Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी यांच्यामार्फत रक्षा यादव यांनी ई श्रम कार्डचे शिबिर 21 जानेवारी व 22 जानेवारी रोजी ठेवण्यात आले होते. त्यामध्ये निरंजन डवखरे, सुजय पत्की, जिल्हा उपाध्यक्ष मृणाल पेंडसे, अमित देसाई, विक्रम भोईर, संजय वाटोळे, नम्रता कोळी, जयेंद्र कोळी, नताशा सोनकर, महिला मोर्चा ठाणे शहर जिल्हा सरचिटणीस माधुरी मेठांगे, महिला मोर्चा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष अपर्णा ताजने हे उपस्थित होते. त्या शिबिरामध्ये 385 लोकांनी लाभ घेतला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.